Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा तालुक्याला वाली कोणी नाहीच, प्रशासन फक्त बग्याच्या भूमिकेत. शहादा तालुका अगोदरच महाराष्ट्राच्या एकदम कोपऱ्यातला तालुका, त्यात सध्या या परिसराची खूपच बिकट अवस्था झालेली आहे. तालुक्याचा संपर्क एक प्रकारे तुटल्यातच जमाय. डामरखेडा इथं गोमाई नदीवरील पूल जीर्णावस्थेत आहे. संसूर सुसरीवरील पुलादा भगदाड पडलेला आहे. त्यामुळं मोठ्या वाहनांची ये जा शहरातील मध्यवर्ती परिसरातून सुरू आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की प्रशासनाचा आदेश असूनही पोलिसांच्या डोळे झाकपणामुळे आजही या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सर्रास सुरू आहे. चुकून एखादा मोठा अपघात झाल्यास याची जबाबदारी पोलीस प्रशासन स्वीकारणार काय? रेतीची वाहतूक करणारे साठ ते सत्तर टन वजनाच्या लायकीचा तो पूल आहे, तरी का कमीत कमी याचा विचार पोलीस प्रशासनानं करायला हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.